वेळ जात असतो पण कोण कसं वाचतोय याचा लेखाजोखा हा देव ठेवत असतो उपस्थित सर्व गावकरी बांधव मी नशीबवाद आहे मी भाग्यवान आहे की मी हे एक फूल ना फुलाची पाकळी म्हणून श्री भवानी शंकर धुतपाकेश्वराची सेवा करू शकलो सर्वांनी म्हणजे सर्व जे राज्यकर्ते आहेत त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे राज्यकर्ते येत असतात जात असतात पण देव मात्र चिरकाल असतो आणि सदैव असतो तोच बघत असतो आणि इकडे आल्यानंतर ह्या म्हणजे हे मी बोलतोय त्याला ते एक उदाहरण आहे शिवकालीन समया त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेपासूनच्या ह्या समया आहेत वेळ जात असतो पण कोण कसं वाचतोय याचा लेखा झोका पुन्हा मुख्यमंत्री हो माझी तशी काही इच्छा आधी नव्हती आता त्याची जी काही इच्छा होती माझ्या हे व्हावं ते झालं आणि जे आता विनायकराव तुम्ही म्हणालात की तुम्ही अचानक म्हणजे त्यावेळेला आलात काय हे नाव सुचवलं काय मी तिथे होतो काय आणि झालं तर मी धूतपापेश्वरच्या सांगेल नाव दूध पापेश्वर जे धर्माच्या नावाने पाप कर। ही आहेत मंडळी आहेत राजन आहेत विनायक आहेत तुम्ही काय यांचं पाप आहे काय यांनी का गुन्हा केलाय काय यांच्या मागे लागलंय ला आता तसा प्रत्यक्ष देव समोर उतरून काय करणार नाही पण मतदानाच्या वेळेला तो देव तुमच्यात उतरला पाहिजे मतदानाच्या वेळेला तो आत बसलेला माझा भवानी शंकर आहे तो तुमच्या रूपाने मतदान केंद्रावर गेला पाहिजे आणि ही सगळी माणसं आहेत त्यांना एकदा नष्ट करून टाकलं पाहिजे मी या भवानी शंकराच्या घालतो आहे आणि मला खात्री आहे की देव आपला ऐकल्याशिवाय राहणार आणि परत मी नक्की येणार मध्ये बोललो होतो की मी पुन्हा ये तसं नाही मी हे देशावरती आणि महाराष्ट्राचं अरिष्ट हे भवानी शंकर नष्ट कर मी तू या दर्शनाला पुन्हा वादन सगळ्यांना धन्यवाद देऊन आमच्या विदर्भ टाइम्स युट्युब चॅनेल ला करा आणि पेल आयकूनला क्लिक करा आणि राहा आमच्या सोबत आपले